आज मी इथे पारंपरिक पद्धतीने सांडग्या वड्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे सांडगे वडे इतके चवीला जबरदस्त असतात की जो जेवण नाही करणार तो सुद्धा जेवण करेल पोट भरून, अगदी एवढे जबरदस्त. आणि मी इथे जे सांडगे तळले ते स्नॅक्ससारखे माझ्या मुली कंटिन्यू खात आहेत. खूप चवीला जबरदस्त लागतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. त्याचबरोबर हे सांडगे बनवताना हाताला तिखट लागू नये म्हणून काय करायचं हे सुद्धा मी या रेसिपी सांगितलेली आहे. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर कुठल्या वेळेला कसं काय केलेलं आहे हे तुम्हाला कळणार नाही. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी पाच किलो टोमॅटो आणलेले आहेत, पण त्यापैकी मी अर्धेच यूज करणार, म्हणजे अडीचच किलो यूज करणार. त्याचबरोबर इथे मुळा, गाजर आणि पपई आहे. तर मुळा, गाजर आणि पपईची साल काढून घेणार आणि त्याला किसून घेणार. तर इथे माझ्या हजबंडनीसुद्धा मला खूप मदत केली आज हे वडे बनवण्यात, त्यांनीसुद्धा करू लागलेत, कारण की फार मेहनत लागते. तर इथे मुळ्याची साल काढून ते किसून झालेलं आहे. त्यानंतर गाजर करतायत आणि पपईसुद्धा अशाच प्रकारे किसून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर टोमॅटो मी स्वच्छ अडीच किलो टोमॅटो होते ते धुवून घेतलेले आहे. प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरीही चालेल. टोमॅटो धुवून घेतले, सुका म्हणजे थोडे पाणी निथळू दिलं. तोपर्यंत मी कटरमध्ये, मिरची कटरमध्ये मिरच्या बारीक करून घेतल्या. एकदम पेस्ट करायची नाही, हवं तर तुम्ही पेस्ट केली तरी चालेल, पण जर मिरची थोडीशी जाडसर असेल तर चवीला खूप छान लागते. त्याचबरोबर इथे मी खलबत्त्यात, दगडाच्या खलबत्त्यात इथे अद्रक लसूण कुटून घेते. माझी मुलगी बघा अद्रक लसूण कुटणं सुरू आहे, म्हणजे आम्ही करायला घेतलं की त्यांना करायचंच असतं, हातभार थोडा लावायचा असतो. तर अद्रक लसूणसुद्धा कुटून झालं, टोमॅटोसुद्धा कापून झाले. इथे गंजात मी एक किलो पोहे घेतलेले आहेत. जाड पोहे घ्यायचे, चाळणीने आधी चाळून चाळून घ्यायचं, म्हणजे त्यातला कचरा निघून जातो. त्यानंतर इथे दोन मूठ मी तीळ घातलेले आहेत, दोन मूठ मी ओवा घातलेला आहे, म्हणजे चव खूप छान अशी येते. जाडच पोहे वापरायचे आहे. बघा इथे टोमॅटोसुद्धा छान अडीच किलो पूर्ण कापून झालेत. मिरचीचा ठेचा म्हणजे मिरची जी जाडसर वाटून घेतली ते, मुळा, गाजर, पपई सगळी किसून घेतली. तुम्ही लौकीसुद्धा टाकू शकता. आता याला काय करायचं, यात पाणी घालायचं नाही आहे, यात जे मीठ घालू, मिठाने जे पाणी सुटेल त्या पाण्याने पोहे छान फुलणार. तर इथे चवीपुरतं मीठ घातलं आहे. सगळं मिक्स केल्यावर थोडी चव बघायची, कारण की कच्चं आहे, चव बघायला काही हरकत नाही, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व पदार्थ मी मिक्स करून घेते आहे. तर माझे मिस्टर मिक्स करत आहे, मी शूट करत आहे. त्याचबरोबर इथे सगळेच जण मदतीला, मोठ्या गंजात गंजवरून हे सारण झालेलं आहे रेडी. आता आम्हाला हे वडे थापायचे आहे.
कारण की वड्या याचे वड्या बनत नाही आणि वड्या खुडू शकत नाही, म्हणून वडे बनवणं आवश्यक आहे. तर इथे मी परडे घेतलेले आहेत दोन, म्हणजे भरकन बाहेर उन्हेत ठेवता येणार म्हणून. तर इथे मी आधी जे यूज अँड थ्रोचे ग्लोव्स असतात ते यूज केलेले आहेत. दोन ग्लोव्स घातले कारण की हात इतके तिखट होतात की दोन दोन दिवस आग होत नाही. कारण की मागल्या वर्षी जेव्हा मी केले होते त्यावेळेस विदाऊट ग्लोव्स घालून केले होते, तर माझ्या हाताची दोन दिवस आग झालेली होती, मला खूप त्रास झालेला होता. म्हणून ग्लोव्स घालूनच करा म्हणून मी दोन घातलेले आहे, कारण की माझे त्या दिवशी त्यावेळेस इतकी हाताची आग झाली होती की माझ्याने सहन होत नव्हती. म्हणून खायचं तर आहे मग करावं तर लागेल, म्हणून मी ग्लोव्स घालून करते. तर अशा प्रकारे वडे छान व्यवस्थित दाबून करायचे आणि याला सुकायला साधारणतः आठ दिवस लागतात. तर असे बघा परड्यांमध्ये मी करून खालती सोसायटीमध्ये आणून ठेवले, त्याला झाकून ठेवले आहे, म्हणजे कुठलं पक्षी वगैरे चोच मारू नये किंवा कोणी उचलून घेऊन जाऊ नये म्हणून मस्तपैकी असे झाकून ठेवायचे. आठ दिवसानंतर छान बघा मस्त वाळलेले आहेत. आता इथे बारा तेरा मी टोटल सांडगे घेतलेले आहेत तळायला. मी आधी स्टार्टिंगला सांगितलं की माझ्या मुलींनी स्नॅक्ससारखं उचलून उचलून खाल्लेत. तर इथे मी तेल गरम तापायला ठेवलं, पहिले थोडंसं टाकून घेतलं आहे, तर छान तापलेलं आहे. तर एकत्र मी तीन चार सांडगे टाकायचे आणि गॅस मंद करायची, म्हणजे आतपर्यंत ते छान व्यवस्थित. स्टार्टिंगला थोडी गॅस फुल ठेवायची, नंतर पूर्ण सांडगे टाकून झाल्यावर मंद आचेवर ठेवायची. तर तळल्यानंतर थोडा रंग जा ब्राऊन येतो, डार्क ब्राऊन येतो, तर रंगावर जाऊ नका, चवीला एक नंबर लागतात. खूप चविष्ट अशी हे सांडग्याची रेसिपी आहे, जो एकदा खाईल तो कधीच विसरू शकणार नाही अशी ही रेसिपी आहे. तर मी सगळे सांडगे तळून घेतले आहे आणि इथे आज मी जेवणात फक्त पिठलं म्हणजे बेसन आणि भात केला होता, त्याबरोबर हे सांडगे केलेले आहे, चवीला जबरदस्त. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे, एंड स्क्रीनला सुद्धा छान रेसिपीज दिली आहे आणि आय बटनला सुद्धा दिलेली आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते नक्की कळवा आणि आजची रेसिपी कशी वाटली तेही कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.